तर नमस्कार मित्रांनो, आपल्यासोबत आहेत आज रितेश भाई आणि महेश भाया. तर पाहू शकता आम्ही आज लातूरला आलो आहे आणि ते म्हणजे आम्ही सिद्धेश्वर यात्रेला आलो. इकडे मागं तुम्ही पाहू शकता, आता आमची एंट्री होणार आहे. रितेश भाई सोबत आहेत. मग रितेश भाया, आपण कुठं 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 आलोय, कसं वाटते मग आज?
अतिशय आनंद होतोय. आम्ही आलेलो आहे इथं सिद्धेश्वर यात्रेमध्ये, तर तुम्ही बी नक्की भेट द्या एकदा.
नाईट डे आज शूट व्हावा ह्या उद्देशाने आम्ही आलेलो आहे. आणि महेश भाई आपल्यासोबत आहेत, पाहू शकता.
चला चला
महेश भाई एकदा हाय करा. रितेश भाई या ठिकाणी बघा, तुम्ही पाहू शकता किती उत्साहाने पळत आहेत.
रुको जरा, सबर करो.
बघा, त्यांना असं एवढी खुशी वाटते. त्यांची चौथी पाचवी वेळेस विजिट आहे ह्या जत्रेमध्ये. पाहू शकता तुम्ही रितेश भाई, बघा. रितेश भाई तुम्ही पळू नका, पाहू नका, इकडे थांबा थांबा. रितेश भाई, रितेश भाई ऐका माझं, कसं वाटायला होत नाही हो.
पळा हो. ए मला
आपल्याला जत्रा तर जायचं आहे, टेन्शन घेऊ नका, पोहोचू शकता आपण.
नाही नाही, तरी पण आनंद होतोय.
तर आपण समोर पाहू शकता किती मोठा, काय म्हणतात रितेश भाईंना,
याला पाळणा.
पाळणा म्हणतात. आम्हाला तेवढं काय नॉलेज नाही याच्याबद्दल, तर त्या ब्लॉगमध्ये थोडं तुम्ही सहकार्य करा आम्हाला पण. फायनली मार्केटमध्ये आपण प्रवेश घेतलेला आहे. अजून एंट्री करायची आपल्याला. फायनली आपण जी एंट्री करणार आहे तिथून करणार आहेत.
तर आम्ही इथं थोडं खरेदी करतो.
हे बघा
One eternity later.
मित्रांनो, तुम्ही मार्केटचा व्ह्यू पाहू शकता. हे पाहू शकता किती एकदम फर्स्ट क्लास आहे. हा आपला लातूरचा मार्केट म्हणजे सिद्धेश्वर यात्रा. त्या ठिकाणी खाण्यापिण्याचे साहित्य आणि एकदम खतरनाक खतरनाक मार्केट आहे. कधी तुम्ही विजिट करा तुम्ही, हा शंभर टक्के. हे पाहू शकता. तर रितेश भाईला काय दमच पडणं झाले. रितेश भाईला उत्सुक आहे.
पक्के पास
रितेश भाई तुम्ही एवढं फास्ट कपडा लाव, मला कळणार झाले.
मला असं आता काय जत्र्यात मी आलेलो आहे आता, तर एकदम भारी वाटत आहे.
हा, कसं वाटतं जत्रेतून तुम्हाला? खतरनाक म्हणजे असं ह्या वर्षी एकदा भारी दिसाले. मागच्या टाइम आपण दुपारी आलो होतो, ह्या वेळेस कसं वाटतंय पाहू शकता तुम्ही.
एवढं काय नव्हतं.
एकदम खतरनाक व्ह्यू आहे. मामा असं हे हार माल दहा रुपये
क्या बोला तूने?
आ, प्यारी समझ गई। <laughs>
बघू शकताय बघा जत्राचा व्ह्यू. फायनली आपण इथे एंट्री करणार आहोत.
Two thousand years later.
Finally आपण तिकीट घेतलेलं आहे, तिकीट घेऊन एंट्री मारली.
नहीं, मैं नहीं मानता.
भैया, आता आपली एंट्री झाली, आपण काय धिंगाणा करायचं आता?
आता फुल एन्जॉय करायचे मध्ये.
आता इथून
अभी मजा आएगा ना भिड़।
पुढे एन्जॉय. आता फक्त तुम्ही व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि आज ब्लॉग आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्यासाठी मी ब्लॉग बनवायला आयुष्यावरून आलेलो आहे. मग रितेश भैया सांगा आपल्या व्ह्युअर्सला सबस्क्राईब करा आणि लाईक करा म्हणून.
लाईक अँड सबस्क्राईब करा मित्रांनो.
हां, मग रितेश भैया म्हणल्यावर आता झालंच पाहिजे, कारण गेल्या वारी सुद्धा रितेश भैयांनी म्हणले नव्हते.
जिंदगी
हे पाहू शकता तुम्ही. तर ठीक आहे, आपण आता बॅक कॅमेऱ्याने शूट करूया.
Thank you thank you. तर या ठिकाणी रितेश भाई आणि महेश भाई फोटोशूट करायला पाहू शकता तुम्ही. हो का, रितेश भाई एकदम फोटो फोटो काढायला. कसे निघाले रितेश भाई फोटो? रितेश भाई, हां महेश भाई, रितेश भाईचे फोटो काढलो का नाही? काढलो का? महेश भाई काय बोलू शकणार नाही कारण त्यांनी पहिल्यांदा ब्लॉगमध्ये आले. हां बोलायला बोलायला काय माहित नाही रितेश भाई काय शॉपिंग करतात. पाहू शकता तुम्ही रितेश भाई शॉपिंग लाईनमध्ये आलेले आहेत. पाहू या ठिकाणी सगळे समजत दिसले. रितेश भाई काय करायचं? काय रितेश भाई काय करायचं काय समजत नाही रितेश भाई. रितेश भाई या कुठल्या गलीमध्ये आणलो आम्हाला? बरे बरे का महेश भाई कोणती गली आहे? एक नंबर. तरी मित्रांनो एकदम चांगला व्ह्यू दिसत आहे मागं, हे पाहू शकता. खतरनाक असं व्ह्यू आहे, एकदम खतरनाक, एकदम खतरनाक दिसत आहे. रितेश भाई कसं वाटतंय मागं?
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
महेश भाई कसं वाटतंय? एकदम खतरनाक व्ह्यू असं म्हणजे तुम्ही काय सांगू शकता? मजा येत आहे ना का
अच्छा, हमको सिखा रिया है.
सांगू? माझा आवाज तुमच्यापर्यंत येत आहे का माहित नाही मला. लय एकदम खतरनाक मजा येईल. हे पाहू शकता कसं खतरनाक व्ह्यू आहे. कसं वाटतं महेश भाई?
ये टेलर टेलर एक गाड़ी का टेलर जल्दी जाओ जल्दी जाओ.
महेश भाई एवढे खुश आहेत की नाही डान्स करायला?
छोटे छोटे बच्चे हैं आपके साथ, छोटे छोटे बच्चे मम्मी डैडी के साथ, उनका टिकट नहीं लगता है.
खतरनाक ब्लॉग झालेला आहे.
चले आओ चले आओ चले आओ चले आओ.
असा तुम्ही कधी पाहिले? हे पाहू शकता तुम्ही. हा तुम्ही कुठे पाहिले सांगा मला, कुठे पाहिले? रितेश भाई कुठे बघितलं तुम्ही? असला बघितलं कुठे बघितलं? घरी घरी बघितलं रितेश भाई. आमच्या घरी नाही, घरी कुठे बघितलं काय माहित नाही. पाहू शकता तुम्ही, खतरनाक व्ह्यू आहे. रितेश भाई या ठिकाणी फोटोशूट करायला. अरे बापरे, घर घर संसार सेल खतरनाक खतरनाक अशी ब्रँडिंग करावं लागतं कस्टमरची कुठे डिमांड असते आपल्याकडे. खतरनाक ब्रँडिंग आहे बरं का. मित्रांनो आता फिरून फिरून भूक लागले आणि काहीतरी खावं असं वाटत आहे. बघ बघूया काय भेटतं का खायला. इथं तर खायला दिसत नाही, पण हे सगळं आपल्याला काय तेलकट आवड आवड आवडत नाही जास्त, तर आपण लाईटलीच जेवण घेणार आहे. हे पाहू शकता तुम्ही. चला बघूया काय भेटतं का खायला. कारण आम्ही लई वेळ झालं काहीतरी भेटतं का बघायला खा खायला काही, पण काय भेटणार झाले सगळं असलं आहे बघा. नुसतं फिरायचं बघायचं आणि काहीतरी खरेदी करायचं असलंच काहीतरी आहे. हे बघा लेडीज गर्दी या ठिकाणी तुम्ही लेडीज गर्दी बघू शकता.
सगळं एकदम असं काय सांगा, आता भूक लागली मला, काय बोलता येत नाही.
A few moments later.
तर आम्ही आता पाणीपुरी खाणार आहे. पाणीपुरी अं, त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. त्या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, पाणीपुरी आता खाणार आहे आम्ही. पाणीपुरी भैया बनवत आहे, एकदम खतरनाक पाणीपुरी. पाणीपुरी खाऊन झालेला आहे. तरी तुम्ही पाहू शकता आता एकदम एकदम खतरनाक व्हिडिओ. रोशन भाऊ आपल्यासोबत आहे आज. पाहू शकता तुम्ही. तेव्हा चष्मा बिस्मा द्या. हो का?
मग
आता चष्मा कसा दिसतोय कमेंट बॉक्समध्ये सांगा, चष्मा कसा दिसतोय आपला.
बेकार है भैया, मैं तो टूट गया,
दोन रोशन भाऊ आहेत, ही रोशन भाऊ बी आपले मित्र आहेत.
टूट गया मैं तो अब.
राम राम म्हणाले. एकदम खतरनाक असं आजचा ब्लॉग.
राम राम मंडळी, राम राम.
राम राम. सबस्क्राईब करा सांगा आमच्या व्हिडिओला, सांगा सबस्क्राईब करा म्हणा.
सबस्क्राईब करा नाहीतर ऐकला. हा
तो कळाला का? हा, तर सगळे मीटर फोटोशूट करायलेत. असे प्रकारे या ठिकाणी आता फोटोशूट चालू आहे. पाणीपुरी खाऊन जर आमचा मूड खराब झाला मित्रांनो, एकदम भंगार पाणीपुरी उतरी. पाणीपुरी जरा पण चांगली लागली नाही.
काय केलं एकदम खराब मित्रांनो पाणीपुरी,
रितेश भाई, पाणीपुरी कशी लागली? जरा पण चांगली नव्हती. महेश भाई, पाणीपुरी कशी लागली?
लय बेकार,
जरा पण दहा पैकी किती मार्क देणार पाणीपुरीला?
लय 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 म्हणजे लय बेकार.
दहा पैकी किती मार्क देणार म्हणतोय?
काय काय झिरो.
दहा पैकी किती मार्क देणार? झिरो मार्क दिलेले आहेत. तर रितेश भाई दहा पैकी किती मार्क देतात पाहूया. रितेश भाई इकडे या. पाणीपुरीला दहा पैकी किती मार्क देतो?
लाईट आहे जरा. हा दहा पैकी एक मार्क.
दहा पैकी किती मार्क देतो पाणीपुरीला? एक मार्क भेटलेला आहे. आणि माझा कोण जर झिरो झिरोपेक्षा जर कमी असेल तर ते सुद्धा द्यायला तयार आहे मी, झिरो मार्क पाणीपुरीला. मित्रांनो, आता एवढं कंटाळा येईल की जत्रेमध्ये कुठं फिरावं काय फिरावं काय समजतच नाही. जत्रा एकदम भारी आहे, पण असं इच्छा होईना की कुठं बसावं कुठं काय करावं, कारण काय माहीत नाही. व्ह्यू पाहू शकता तुम्ही, एकदम खतरनाक असं झालेलं आहे. या ठिकाणी बॅकला रोशन भाऊ आहेत आपले,
ओळख आम्हाला संदीपचा भाऊ ओळखताव का?
ओळखा भाऊ आहेत आपले.
हा सबस्क्राईब लाईक करा, विसरू नका गरीब माणसं.
आज पहिल्यांदाच ब्लॉगमध्ये आलेत, विसरू नका ते करायला. धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद मंडळ तुमच्या आभारी.
माग माग एकदम भारी व्ह्यू दिसायला. नाईट झालेले आहे, नाही नाईट शूट बघा तुम्ही, खतरनाक. नाईटला एकदम ब्लॉग आपला खतरनाक होणार आहे, त्यासाठी ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत ब्लॉग पहा. भेटूया पुढल्या क्लिपमध्ये.
चला जल्दी तू भी लेला.
डान्स करायला भाऊ, डान्स असं खतरनाक.
ये फंस गया सी एम, इसे पार्टी की मीटिंग समझ के फंस गया.
खत्म, टाटा, गुड बाय, गया.
A few moments later.
ठिकाणी भैया ती टाकणार आहेत, बघूया. कारण आपलं सगळं फिरून ते झालेलं आहे. आता आपण जत्रेच्या बाहेर एंट्री करणार आहे. चला तर मग या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, बाहेर चालू आहे आम्ही. आता भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये आणि पाहूया काय होते काय नाही. चलो, धन्यवाद. मित्रांनो, रितेश भाईनी हा किचन घेतलाय. या किचनमध्ये असं काय असेल जे रितेश भाईनी घेतलंय, मला तर काय माहिती नाही. मला दिसतंय का बघा, हा किचन रितेश भाईने घेतलं. रितेश भाई, किचन कशासाठी घेतला?
आपल्या मालासाठी.
कशासाठी घेतला जरा आमच्या सांगा की जरा सविस्तर.
हे आवडलं मला मित्रांनो, त्याच्यामध्ये माझं नाव आहे.
त्याच्यामुळे रितेश भाईने घेतलं घेतलेलं आहे. रितेश असं नाव त्याच्यात दिसणार नाही तुम्हाला. ठीक आहे. तरी मित्रांनो, यात्रा वगैरे फिरून, महाशिवरात्रीची जी यात्रा होती लातूरची, यात्रा फिरून आमचं झालेलं आहे आणि आता आम्ही आमच्या घराकडे जाणार आहे. पाहू शकता तुम्ही, यात्रावरून बाहेर आलेलो आहे आम्ही. सगळं बाहेरचं मार्केट आहे. आणि आता ब्लॉगची तर समाप्ती करू आपण. ब्लॉग जर आवडला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही चांगला प्रतिसाद आम्हाला दिला होता, ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.